मुद्द्याचे बोलाओ या मोहिमेअंतर्गत एकवीस एप्रिल रोजी अशोक चौक बोल्ली मंगल कार्यालयात विडी कामगारांच्या प्रश्नासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मुद्द्याचे बोलाओ हे रॅप सॉन्ग प्रणिती शिंदे यांच्याकडून लॉन्च करण्यात आले. सोलापूर शहराला आठ दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. पाण्याचे नियोजन नाही. युवकांना रोजगार मिळत नाहीये. महागाई प्रचंड वाढली आहे. याचा सर्वाधिक त्रास हा महिलांना होत आहे. सरकारने नोटबंदी करून विडी कामगारांना जी रोख पगार मिळायची ती बंद केली. असे गंभीर प्रश्न असताना भाजप धार्मिक जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही कामाचं बोला, तुम्ही विकासाच्या मुद्द्याचे बोला, असे प्रणिती शिंदे बोलताना म्हणाल्या.
आज आपण मुद्द्याचं बोलावं, फक्त विडी कामगार प्रश्न विचारतायत, महिला प्रश्न विचारतायत भाजपला की अजूनही आज आज अठरा दिवस झाले निवडणुकीसाठी आणि अजूनही ते मुद्द्याचं बोलत नाही. म्हणून आज विडी कामगारांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून त्यांना काही प्रश्न विचारण्यात आले, रस्त्याचे असतील, उद्योगाचे असतील, पाण्याचे असतील. मागच्या दहा वर्षात तुम्ही नेमकं काय केलं त्याच्यावर तुम्ही बोलत नाही आहात. म्हणून एकदा तुम्हाला तुमचा उमेदवार बदलावा लागेल. तुम्हीच त्यांना निष्क्रिय असण्याची पावती देत आहे. आणि आज तुम्ही बघताय की भाजपचे उमेदवार असतील, भारतीय जनता पक्ष व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून असेल, फक्त जात पात धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आमच्या सोलापूरची जी एकी आहे ती बिघडवण्याचा प्रयत्न करतात. व्हॉट्सअपवर पोस्ट केला होता आणि आमचं सोलापूर अखंड आणि एक आहे. आम्ही कामाचं बोलतो. तुम्ही आम्हाला सांगा तुम्ही मागच्या दहा वर्षात काय केलं, पण त्याच्याबद्दल अजूनही उमेदवार बोलत नाही. आणि म्हणून आज मुद्द्याचं बोलावं हे सगळे युवक आणि महिला बीजेपीच्या उमेदवारांना विचारताय, मुद्द्याचं बोला, बाकी गोष्टी इलेक्शनमध्ये आणू नका. आणि जी कीड भाजपने लावली आपल्या देशाला, जात पात धर्माची कीड आणि लोकांची विभागणी करण्याची कीड, ती त्यांना आता त्यांनी त्यांची जागा दाखवणं काळाची गरज आहे. लोकांना आता समजतं, लोक आणि विडी कामगार खास करून इतके त्रस्त आहेत, महिला त्रस्त आहेत कारण का रेशन दुकानात माल मिळत नाही, महिला त्रस्त आहेत कारण का भाजपने मागच्या दोन वर्ष सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन घेतली नाही, त्यामुळे आम्हाला आठ आठ दिवसाआड या ठिकाणी पाणी मिळतं. महिला त्रस्त आहेत कारण का महागाईने खूप जास्त घातला, तीनशे रुपयाच्या सिलेंडरची टाकी बाराशे रुपये झाल्या. महिला त्रस्त आहेत कारण का त्यांना आठवडा मजुरी जी रोख रक्कम मिळायची ती नोटबंदीमुळे मिळालीच नाही. नोटबंदी का झाली त्याचं अजून उत्तर पण हे देऊ शकले नाही. सोलापुरात ठिकठिकाणी स्मार्ट सिटीने वार्ड सिटी लावली, रस्ते झाले नाही सोलापूर ठिकठिकाणी, आठ दिवस आठ घाण दूषित पाणी येतं कारण का नियोजन नाहीये पाणी अभावी. एवढ्या अनेक गोष्टी, रेशन दुकानात पण धान्य मिळत नाही, रॉकेल बंद केलं, या सगळ्या गोष्टींमुळे महिला त्रस्त आहेत. आणि म्हणून महिला असं म्हणतायत.
की एवढं सगळं हे जे बीजेपी करते आहे, त्यांचं टिपिकल त्यांची परंपरा आहे की खोटं रेटून बोलतात आणि मग ते त्यांना मुद्दा मिळाला नाही इलेक्शनसाठी, कॅम्पेनिंगसाठी, तर मग ते भडकटून धर्माधर्मात तेढ निर्माण आणि भांडणं निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मी तुम्हाला विनंती करते, तुम्हाला पण आवाहन करते की सोलापूरकरांसाठी आम्ही सगळे एक होऊन राहून आपण एक आहोत. एवढ्या वर्षापासून आपण एक राहतोय. बाहेरून कोण येऊन आपल्यामध्येच काही निर्माण करण्याचा प्रयत्न असेल, तुम्ही पण त्यांना थारा नका देऊ आणि मुद्द्याचं बोला. या कॅम्पेनवर त्यांना सारखं सारखं मागच्या वेळेस रिक्षा चालकाने त्यांनी या कॅम्पेनवर आणलं, आता बिडी कामगार जे आहेत त्यांना ट्रॅकवर आणण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून सोलापूरकर आता भरकटणार नाही. आम्हाला काम बघायचंय, बाकी सगळ्या गोष्टी.